Our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, एक्साईज भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी फिजिकल टेस्ट दिलेली होती त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. ठाणेमध्ये Excise constable या पदासाठी जे फिजिकल टेस्ट घेण्यात आलेली होती त्यासाठी मित्रांनो ठाणे विभागाने फिजिकल टेस्टमध्ये पात्र किंवा मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्यांचे येथे स्कोअर जाहीर केलेले आहे, ते आपण इथे बघणार आहोत. हळूहळू सर्व विभाग हे त्यांच्या संबंधित विभागासाठी हे मार्क्स जाहीर करणार आहे. आता आपण इथे बघणार आहोत की ठाणेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलेलं होतं त्यांना इथे जवळपास किती मार्क्स आलेले आहे आणि त्यानुसारच कट ऑफ किती जाऊ शकतो याचं एक थोडक्यात प्रेडिक्शन आपण इथे करणार आहोत. यामध्ये मित्रांनो आपण लिस्ट बघितल्यानंतर आपल्याला इथे दिसून येतंय की जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त विद्यार्थी हे फिजिकल टेस्टला गैरहजर होते. हे बघा, जेव्हा इथे आपण बघतो लिस्ट, यामध्ये अनेक विद्यार्थ्यांच्या नावासमोर ए दिलेला आहे. ए रिमार्क म्हणजे ते या पर्टिक्युलर पदासाठी फिजिकल टेस्टला येथे अबसेंट होते. हे बघा, तर इथे बघा प्रत्येक पेजवर जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त विद्यार्थी हे फिजिकल टेस्टमध्ये अबसेंट होते असे इथे दिसून येत आहे. आणि हाच विचार केला तर मित्रांनो इथे आता अंतिम कट ऑफ हा कमी जाण्याची शक्यता दाट आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी फिजिकल टेस्टमध्ये काही खूप जास्त मार्क्स घेतलेले नाही हे असे आपल्याला दिसत आहे. अनेक विद्यार्थी हे साधारणतः पन्नास ते सत्तर किंवा पन्नास ते साठ या दरम्यान फिजिकल घेणारे आहे. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी चाळीसच्या आसपाससुद्धा येथे फिजिकल घेतलेली आहे. तर इथे जवळपास जे विद्यार्थी आहे त्यांना साधारणतः जर त्यांचा मेरिट यादीसाठी किंवा निवड यादीसाठी आपण विचार होईल या अटीवर जर आपण म्हटलं तर ज्या विद्यार्थ्यांनी साधारणतः यामध्ये चाळीस ते साठ किंवा साठपेक्षा जास्त मार्क्स घेतलेले आहे त्या विद्यार्थ्यांना इथे निवड यादीमध्ये येण्याची शक्यता दाट आहे. आपण याचा ॲव्हरेज घेतला तर समजा ज्या विद्यार्थ्यांना पन्नास मार्क्स आहे फिजिकलमध्ये तर ते कमीत कमी त्यांची हे निवड होण्याची शक्यता आहे असे ग्राह्य धरू शकतात. त्यानुसार ज्या विद्यार्थ्यांनी येथे फिजिकल टेस्टमध्ये पन्नास आणि रिटर्नमध्ये जवळपास नव्वदच्या आसपास स्कोअर केलेला आहे तर ते विद्यार्थी येथे निवड होण्याची शक्यता राहू शकते. परंतु येथे कॅटेगरीनुसार यामध्ये परिवर्तन होणार आहे. साहजिकच ओपन कॅटेगरीमध्ये सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी अलो असतात आणि म्हणूनच जो खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ आहे तो निश्चितच जास्त जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी येथे नव्वदपर्यंत मार्क्स आणलेले आहेत कॅटेगरीमध्ये आणि शंभरपर्यंत ओपनमध्ये आणि या शंभर मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांना समजा येथे फिजिकलमध्ये पन्नास ते साठ दरम्यान स्कोर येत आहे तर हा विद्यार्थी येथे कुठेतरी Excise constable या पदासाठी निवड होण्याची होप ठेवू शकतो. शंभर प्लस पन्नास म्हटलं तर इथे एकशे पन्नास आणि शंभर प्लस जास्तीत जास्त साठपैकी ऐंशीपैकी साठ म्हटलं, एखाद्याने फिजिकल ऐंशीपैकी साठ घेतलेली आहे तर एकशे साठ. म्हणजे इथे ओपनचा जो कट ऑफ आहे मित्रांनो Excise constable पदासाठी अबसेंट असणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रमाण बघता येथे जवळपास मित्रांनो हा one fifty to one sixty जाण्याची शक्यता दाट आहे. आणि म्हणून या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना इथे मार्क्स मिळत आहे प्रामुख्याने ओपन कॅटेगरीमधील जे विद्यार्थी आहे ते येथे निवड होण्याची शक्यता बाळगू शकतात, होप ठेवू शकतात. त्याचप्रमाणे मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीमध्ये येथे नव्वद मार्क्स आहे त्याचप्रमाणे फिजिकलमध्ये येथे पन्नास ते साठ मार्क्स आहे ते विद्यार्थीसुद्धा येथे निवड होण्याची शक्यता बाळगू शकतात. फॉर एक्झाम्पल, एखाद्या विद्यार्थ्याला इथे नव्वद मार्क्स आहे आणि फिजिकलमध्ये त्याला पन्नास आहे तर एकशे चाळीसपर्यंत त्याचा स्कोअर जातो दोनशेपैकी. आणि समजा त्याला पन्नास आहे तर साठ आहे तर त्याचा एकशे पन्नासपर्यंत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना इथे कॅटेगरीमध्ये एकशे चाळीस टू एकशे पन्नास मार्क्स आहे ते त्या पर्टिक्युलर कॅटेगरीमधील जनरल विद्यार्थी, म्हणजे जिथे पुरुष प्रामुख्याने उम उमेदवार एलिजिबल असतात किंवा ज्यांनी जनरलमधून भरलेला आहे किंवा त्यांनी वुमन रिझर्वेशन टिक केलेलं नाही, त्यांच्यासाठी एकशे चाळीस ते एकशे पन्नास हा कॅटेगरीमध्ये कट ऑफ जाऊ शकतो. कारण आपण इथे बघत आहोत की अनेक विद्यार्थ्यांची फिजिकल हे चाळीसपेक्षा कमी आहे आणि मित्रांनो एकाच दहाच्या रेशोमध्ये बोलवले होते तर दहापैकी दोन विद्यार्थी जरी चाळीस प्लस फिजिकल मारत असतील तर कुठेतरी हा कट ऑफ हे बघा एकशे चाळीस ते एकशे पन्नास या दरम्यान मित्रांनो लागण्याची शक्यता आहे. आणि मॅक्झिमम कॅटेगरीचा जो फिजिकलचा कट ऑफ आहे तो जनरलसाठी हा ऐंशी प्लसच लागलेला होता, त्याच्यामुळे एकदम हा काही एकदम कमी हा कट ऑफ येणार नाही. परंतु एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना किंवा त्याच्यावरती मार्क्स आहे ते कॅटेगरीतील विद्यार्थी त्यांची निवड होण्याची शक्यता येथे बाळगू शकतात. त्याचप्रमाणे जे महिला उमेदवार आहे त्यांनी येथे कुठेतरी रिटर्नमध्ये सत्तर आणि इकडे पन्नास किंवा साठ असे मार्क्स घेतले म्हणजे मित्रांनो येथे सत्तर प्लस पन्नास बरोबर एकशे तीस आणि साठ आपण त्यामध्ये इन्क्लूड केले तर एकशे चाळीस. म्हणजे संबंधित कॅटेगरीमध्ये वुमन रिझर्वेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना जर एकशे तीस ते एकशे चाळीस दरम्यान मार्क्स असेल तर ते त्यांची निवड होण्याची शक्यता बाळगू शकतात. तर अशा प्रकारे आपण हा तुम्हाला कट ऑफ सांगितलेला आहे. इतर समांतर आरक्षण, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, त्याचप्रमाणे माजी सैनिक, पार्ट टाईम यांचे कट ऑफ यापेक्षा कमी जाणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो येथे जे अंशकालीन आहे जर ते पात्र झाले असेल तर साहजिकच त्यांची निवड हे शंभर टक्के होणारच आहे. आणि ज्या अंशकालीनच्या पद रिक्त राहतील त्या येथे प्रामुख्याने त्या पर्टिक्युलर कॅटेगरीमधील जनरल विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यामुळे जनरल विद्यार्थ्यांचा येथे कुठेतरी प्रत्येक कॅटेगरीमध्ये चार ते पाच जागा अंशकालीनच्या जास्त मिळणार आहे, त्यामुळे त्यांचा कट ऑफ इथे अजून तेथे चार ते पाच मार्क्स कमी येऊ शकतो. तर ज्या विद्यार्थ्यांना इथे ओव्हरऑल आपण सांगितल्याप्रमाणे मार्क्स आहे त्यांनी येथे आशा बाळगावी. त्याचप्रमाणे त्यापेक्षा चार ते पाच मार्क्स कमी जास्त असेल तरी त्यांची येथे निवड होऊ शकेल. तर या प्रकारे आपण इथे कट ऑफचं प्रेडिक्शन केलेलं आहे. इतर सर्व विभागाच्या लिस्ट जाहीर झाल्यानंतर आमच्या अधिकृत Telegram channel at the rate M H exam गुरुवर तुमच्यासाठी आम्ही मित्रांनो शेअर करत असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते Join करण्याची लिंक दिलेली आहे. Thank you so much guys for watching this video and please subscribe channel to get more.